इयत्ता सहावी इतिहास पाठ पहिला भारतीय उपखंड आणि इतिहास या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला आहे, इतिहास म्हणजे काय? उत्तर, मानवी संस्कृतीच्या वाटचालीत घडलेल्या सर्व भूतकाळातील घटनांची सुसंगत मांडणी म्हणजे इतिहास होय. दोन, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? उत्तर, जिथे जगण्याच्या साधनांची मुबलकता असते तेथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. तीन, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर अवलंबून राहावे लागते. चार, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर, हडप्पा संस्कृती ही भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधला पहिला, मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, मानवी समाज ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यावर त्याचे समाजजीवन अवलंबून असते. मानवी समाजाचा आहार, वेशभूषा, घरबांधणी, त्यांचे व्यवसाय या सर्व गोष्टी तेथील भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतात. दोन, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? उत्तर, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे उत्पादन, वनस्पती, प्राणी, जमिनीखालची खनिजे इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. तीन, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, भूतान, बांगलादेश व भारत हे देश मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया असे म्हणतात. दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, कारणे लिहा. त्यातील पहिला, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. उत्तर, मानवी समाज ज्या भौगोलिक प्रदेशात राहतो त्या प्रदेशाच्या वैशिष्ट्याआधारे पद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यास गावे, शहरे उजाड होतात. अशा रीतीने भौगोलिक परिस्थितीशी मानवी जीवनाचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे नाते अटूट अतूट असते. दोन, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. उत्तर, मानवी इतिहासाच्या वाटचालीतील पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे व अन्य काही संकटांमुळे त्या प्रदेशातील लोकांना अन्नधान्याची आणि जगण्याच्या अन्य साधनांची कमतरता भासते. म्हणून त्या प्रदेशातील लोकांना आपले गाव सोडून जाणे भाग पडते.
चौथा प्रश्न आहे, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन आणि मैदानी प्रदेशातील लोकजीवन. पहिला फरक आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन अधिक कष्टाचे असते, तर मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन त्या मानाने कमी कष्टाचे असते. दुसरा फरक, या प्रदेशात सुपीक शेतीचे प्रमाण कमी असते, तर मैदानी प्रदेशात सुपीक शेतीचे प्रमाण जास्त आहे. तिसरा फरक, डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्ये व भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध होतात, तर मैदानी प्रदेशात तृणधान्ये व भाज्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतात. चार, डोंगराळ प्रदेशातील लोकांना अन्नासाठी अधिकतर शिकारीवर व जंगलातील पदार्थावर अवलंबून राहावे लागते, तर मैदानी प्रदेशात अन्नधान्याच्या उपलब्धतेमुळे या प्रदेशातील लोकांना शिकार वा जंगलावर अवलंबून राहण्याची फारशी गरज पडत नाही. पाचवा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश व हिमालय या पर्वतांच्या रांगा आहेत. दोन, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? उत्तर, भारताच्या उत्तरेकडून खैबर व बोलन या खिंडीतून येणारे व्यापारी मार्ग आहेत. तीन, गंगा ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम बांगलादेशात होतो. चार, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? उत्तर, भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार ही बेटे आहेत. पाच, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर, थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे.